स्वागत करते पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण साबुदाणा वडे करणार आहोत आणि बरोबर तिखट नसणारी मिरची पण मी बरोबर तळलेली आहे. तर करायला एकदम सोपी आणि साधी सिंपल, चवीला एकदम मस्त हटके रेसिपी आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. इथं मी 5 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत उकडून आणि शाबू मी इथं साबुदाण्यासाठी पण घातलेला आहे. तर एवढा आपण वापरणार नाही, आपल्याला पाहिजे तेवढाच आपण वापरणार आहोत. तर बटाटे मी चांगले थंड झालेले आहेत, चांगले मस्त असे कुस्करून घेत आहे, म्हणजे मिक्स करून घेत आहे चांगले हाताने. आणि त्यानंतर मग आता आपण इथं जेवढा आपल्याला पाहिजे ना शाबू तेवढाच आपण वापरणार आहोत. तर इथं एक प्लेट मी घेतलेली आहे, प्लेट थोडीशी मोठी आहे त्यामुळं फुल प्लेट घेतलेली नाही. आणि आता त्याच्यात मी बटाटामध्ये साबुदाणा आणि हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे. आपण 6-7 हिरव्या तिखट मिरच्या आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथं भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, 3 चमचे भरून, जे नाश्त्याचे चमचे असते ते भरून घेतलेले आहेत. आणि मग त्यानंतर मग आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर इथं बघा मीठ टाकून घेतलंय चवीनुसार मी, आणि मस्त असं मिक्स करून एक आपण गोळा चांगला करून घ्यायचा. तर अगोदर मी हिरवी मिरचीचा थोडा त्रास होतो म्हणून मी चमच्यानं थोडंसं कालवून घेते. चमच्यानं कालवल्यानंतर मग आपण त्याला हातानेच एकदम गोळा चांगला खुसकरून घ्यायचा, एकदम एक जीव करून घ्यायचं. तर असा गोळा झाला की मग आपलं सामान एकदम परफेक्ट बसलेलं आहे असं समजायचं. पाणी बिलकुलसुद्धा वापरायचं नाही. आता गोळे करताना थोडंसं हाताला तेल लावायचं किंवा इथं पाणी पण तुम्ही लावू शकता. तर मी थोडंसं तेल लावून छोटे छोटे आपल्याला जसे पाहिजे तसे वडे करून घ्यायचे, पाहिजे तसा आकार द्यायचा. तर इथं बघा वडे जास्त जाड नाही ठेवायचे आणि जास्त पातळ पण ठेवायचे नाही. तर अशा प्रकारे मी मेंदू वडेसारखे वडे करून घेतलेले आहेत, कारण मुलांना पण थोडंसं वेगळं हटके लूक येतो म्हणून. तर आता इथं वडे करून घेतलेले आहेत आपण थोडेसेच, सगळे एकदम नाही करायचे, वरचे वर करून घ्यायचे. तर इथं मी 7-8 वडे करून घेतलेले आहेत. तेल अगोदरच मी गरम व्हायला ठेवलं होतं. तर गॅस फुल ठेवायचा, फुल म्हणजे एकदम फुल पण नाही, फुलला कमी ठेवायचा थोडा. आणि वडे तळून घ्यायचे. सुरुवातीला थोडेसे टाकून बघायचे, जास्त टाकायचे नाही. जास्त जर टाकले तर ते वडे आहे ना तेलात विरघळतात, म्हणून सुरुवातीला आपण 3-4च वडे टाकून घेतलेले आहेत. आणि आपण तेल पण थोडंसं एकदम कढई भरून नाही टाकत, आपण जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं टाकतो, कारण ते तळलेलं तेल वेस्ट होतं. तर इथं बघा गॅस फुलपेक्षा कमी करायचा आणि चांगले मस्त तळून घ्यायचे, जसे आपण भजे तळतो तसे किंवा आपण उडीद वडा तळतो तसे तळून घ्यायचे.
आणि तुमच्याकडं जर लोखंडी कढई असेल तर लोखंडी कढईमध्ये तळून घ्या, खूप छान टेस्ट लागते. आता इथं माझ्याकडं ही लोखंडी बी नाही आणि एंडेलियमची नाही, दोन्ही मिक्स कढाई आहे, त्यामुळे मी याच्यात तळून घेते. तर मस्त असे तळून घ्यायचे, चांगला एकदम लाल पण नाही आणि एकदम फिका पण नाही, असा मस्त गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तळताना तुमच्या लक्षात येतं की तळलेत झालेत का नाही ते. तर मी आता हे 4 तळून घेतले, नंतर लगेचच मी सगळे हळूहळू तळून घेते आणि इकडे तळेपर्यंत आपण दुसरे पण लगेच करून घ्यायचे. तर एकदम करायला सोपी रेसिपी आहे आणि एकदम चवीला खमंग आहे. कधी कधी मुलांना पण बाहेरचं खाऊ घालण्यापेक्षा आपण घरीच खाऊ घातलेलं एकदम अतिउत्तम. तर आता इथं बघू शकता तुम्ही, एक मी तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त झाला आहे. वरून कुरकुरीत दिसतोय, आतून एकदम सॉफ्ट आहे, चवीला एकदम मस्त आहे. तर आहे की नाही एकदम मस्त, स्वस्त आणि पटकीन होणारी आणि बरोबर हिरवी मिरची इतकी छान लागते. जर तुम्हाला दही खायचं असेल तर दही किंवा नारळाची चटणी त्याच्यावर पण एकदम मस्त लागते. तर भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.